उमेदवार कोणीही असला तरी देखील त्याच्याकडे पैसे असणं किंवा त्याच्याकडे काही कोटी रुपये असल्याशिवाय त्याला त्यांनी विचारसुद्धा करू नये अशा पद्धतीचा एक साधारणपणे समज राजकीय वर्तुळात आहे. साधारणपणे 10 ते 15 कोटी रुपये खर्च त्यांना आलेला होता. आता महागाई लक्षात घेता हा खर्च साधारण दुप्पट ते तिप्पट होण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणपणे 30 ते 40 कोटी किमान हा खर्च होणार आहे. पूर्वी वडापाव खाऊन सुद्धा कार्यकर्ते काम करत होते, परंतु आता वडापावला पण किंमत राहिलेली नाही, किंवा वडापाव सुद्धा महाग झालेला आहे. फक्त पैसे आहेत म्हणून तो उमेदवार आपल्यावर लादला जातो काय? ज्या पद्धतीने उमेदवार निवडून येतोय, ज्या पद्धतीने तो खर्च करतोय, ही साधारणपणे नैतिकतेला धरून आहे का? मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय वस्त्यांमध्ये सुद्धा जरी रोखीने व्यवहार होत नसले तरी देखील की कॅश नाही पण इन काइंड अशा पद्धतीची कामं केली जातात. आदर्शवादाला राजकारणात फारसा असं काही थारा नसतो, तरी पैसा सर्व काही आहे हे मात्र बरोबर नाही. त्यांच्याशी एक डायलॉग आपल्याला साधता येतो का, एक संवाद साधता येतो का? आमची एकच कळकळीची विनंती आहे सर्व उमेदवारांना, मी उमेदवार म्हणून पुढे जाऊन मतदारसंघासाठी काय काम करणार आहे हे सुद्धा तुम्ही अतिशय ठळकपणे, ठामपणे तुम्हाला सांगता यायला पाहिजे. नमस्कार. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी राजन विचारे यांना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. 2014 आणि 2019 मध्ये राजन विचारे निवडून आलेले होते, त्याच्यामुळे यंदा ते हॅट्रिक साधतात का हा खरा प्रश्न आहे. राजन विचारे यांची उमेदवारी अपेक्षित होती, त्यात काही अनपेक्षित असं काही नव्हतं, कारण की सिटिंग एमपीजना तिकीट द्यायचं हे ठरलेलं होतं. त्याच्यामुळे कल्याणसारखा प्रकार इथे झालेला नाहीये. कल्याणमध्ये एकनाथ शिंदे गटाचे सिटिंग एमपी विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी पूर्वीच जाहीर झालेली आहे, परंतु तिथे उबाठाचा उमेदवार अजून निश्चित झालेला नाहीये. त्यामुळे इथे शिवसेना शिंदे गट कोणाला उमेदवारी देणार राजन विचारेंसमोर हा प्रश्न आहेच, परंतु कल्याणमध्ये नेमकं उलटं झालेलं आहे. अर्थात ठाण्याची जागा शिवसेना गट आपल्याकडे ठेवणार का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे आणि त्याबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये. ते काही असलं तरी देखील ठाण्याची जागा जी आहे ती प्रतिष्ठेची होणार याबद्दल आता दुमत राहिलेलं नाही. किंबहुना ज्या 4 जागांबद्दल जी अजूनही महायुतीची फायनल यादी अडकलेली आहे त्या ठाणेचा प्रामुख्याने समावेश आहे.
आता ह्या ठाण्याच्या लोकसभा मतदारसंघातनं जो कोणी उमेदवार ठरेल तो भाजपचा असो अथवा एकनाथ शिंदे गटाचा असो, यांचा पहिला क्रायटेरिया असा असणार आहे की हा एवढा मोठा लोकसभा मतदारसंघ ज्यात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश असतो, तर त्याला ती निवडणूक लढवण्यासाठी फार खर्च येतो अशी एक साधारणपणे समजूत सगळ्यांची आहे. आणि त्याच्यामुळे उमेदवार कोणीही असला तरी देखील त्याच्याकडे पैसे असणं किंवा त्याच्याकडे काही कोटी रुपये असल्याशिवाय त्याला त्यांनी विचारसुद्धा करू नये अशा पद्धतीचा एक साधारणपणे समज राजकीय वर्तुळात आहे आणि तो सर्वसामान्य जनतेमध्ये सुद्धा पसरलेला आहे. याबद्दल ही निवडणूक किंवा ह्या मतदारसंघातनं निवडणूक लढवलेल्या काही माजी खासदारांशी तसंच निवडणूक लढवले परंतु यशस्वी न ठरलेल्या उमेदवारांशी आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की साधारणपणे 10 ते 15 कोटी रुपये खर्च त्यांना आलेला होता. आता महागाई लक्षात घेता हा खर्च साधारण दुप्पट ते तिप्पट होण्याची शक्यता आहे, म्हणजे साधारणपणे 30 ते 40 कोटी किमान हा खर्च होणार आहे. त्यामुळे जो कोणी उमेदवार असेल तो साधारणपणे 30 कोटी रुपये घेऊनच या निवडणूक रिंगणात उतरणार अशा पद्धतीचा एक समज सर्वसामान्य जनतेमध्ये आहे आणि त्याला पुष्टी देणारं साधारणपणे वातावरण किंवा काही राजकीय पक्षांमधली सूत्रच त्याला पुष्टी देत असतात. एका विधानसभा लोकसभा मतदारसंघासाठी साधारणपणे 5 कोटी रुपये जरी आपण म्हटलं तरी 6 मतदारसंघामध्ये 30 कोटी रुपये हा खर्च किमान असेल अशा पद्धतीची चर्चा आहे. निवडणूक आयोगाचा जरी खर्चावर एक बंधन असलं तरी देखील प्रत्यक्षात खर्चाचं बंधन आणि ॲक्च्युअल खर्च जो आहे म्हणजे मग मतदार याद्या असतील किंवा वोटर स्लिप असेल, त्या वोटर स्लिप आणि मग दैनंदिन खर्च जो आहे मग तो कार्यकर्त्यांच्या अगदी चहा पाण्यापासून ते आपण असं समजूया की वडापाव ते बिर्याणीपर्यंत हा सगळा खर्च जर आपण लक्षात घेतला आणि साधारणपणे 3 आठवड्यांचा प्रचाराचा काळ आपण लक्षात घेतला तर तो खर्च बऱ्यापैकी असतो. म्हणजे ह्यातलाच एक उमेदवार मला असं म्हणाला की पूर्वी वडापाव खाऊन सुद्धा कार्यकर्ते काम करत होते, परंतु आता वडापावला पण किंमत राहिलेली नाही, किंवा वडापाव सुद्धा महाग झालेला आहे, परंतु वडापावच्या पलीकडे जाऊन कार्यकर्त्यांची आता अपेक्षा असते आणि त्याच्यामुळे खर्च हा वाढत चाललेला आहे.
एकीकडे आपण म्हणतोय की राजकारणामध्ये जो पैसा जो येतो किंवा भ्रष्टाचार जो होतो त्याचं मूळ कुठून सुरू होतं, तर तो साधारणपणे निवडणुकीच्या खर्चापासून सुरू होतं. अशा पद्धतीचं आपल्याला साधारणपणे ते साधं सोपं गणित आहे की इतका खर्च केल्यावर निदान तितके पैसे तरी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या मार्गाने मिळाले पाहिजेत, अशी जर भावना तुमच्या उमेदवारामध्ये असेल तर त्याचं जरी आपण समर्थन करीत नसलो तरी ते स्वाभाविक आहे असं आपल्याला मानावं लागेल ते. त्याच्यामुळे कोणी किती खर्च करावा याच्यावर कोणतंच बंधन नाही, परंतु फक्त पैसे आहेत म्हणून तो उमेदवार आपल्यावर लादला जातो काय, अशा पद्धतीचा जर विचार मतदार करत असतील तर त्याची दखल राजकीय नेते घेणार आहेत का, हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे केवळ नरेंद्र मोदी यांचं नाव घ्यायचं आणि मग तो उमेदवार निवडून आणायचा हे जरी देखील एका युती धर्माला धरून असलं तरी देखील ज्या पद्धतीने उमेदवार निवडून येतोय, ज्या पद्धतीने तो खर्च करतोय, ज्या मार्गाने तो संपूर्णपणे त्याचं प्रचार मोहीम करतोय, ही साधारणपणे नैतिकतेला धरून आहे का याचा विचार मतदार करत असतात, परंतु नेते करीत असतातच असं नाही. आणि त्याच्यामुळे जास्त पैसा असणं किंवा जास्ती पैशांचा उपयोग या निवडणुकीत होणं हे सर्वसामान्य मतदारांना आवडणारं नाही. आता ह्या सर्वसामान्य मतदारांच्या बद्दल सुद्धा राजकीय पुढारी सरळ सरळ म्हणतात की असं काही नाहीये की एक ठराविक समाजातला काही भाग किंवा काही घटकच राजकीय फायद्यांसाठी या निवडणुकीकडे बघत असतो किंवा ते प्रलोभनाला बळी पडत असतात. अनेकदा असं झालेलं आहे आणि अतिशय जबाबदारीने काही मोठे नेते असं म्हणतात की मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय वस्त्यांमध्ये सुद्धा जरी रोखीने व्यवहार होत नसले तरी देखील अप्रत्यक्षपणे, ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो की कॅश नाही पण इन काइंड, अशा पद्धतीची कामं केली जातात. मग कोण पेवर ब्लॉक बसवतो, कोणी बाग बसवतो, कोणी बाग डेव्हलप करून देतो, कोणी प्रॉपर्टी टॅक्स भरतो, अशा पद्धतीचं सुद्धा काम जर होत असेल तर त्याच्यावर सुद्धा खरं म्हटलं तर मतदारांचं किंवा तो जो संपूर्ण मतांचा जो आपण एक लोकशाही सक्षम करण्याचा जो विचार आपण जे म्हणत असतो तो अयशस्वी होतो असं आपल्याला म्हणावं लागेल. थोडक्यात ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदार आहेत त्या सर्वच मतदारांना पैसे हा विषय घेऊन किंवा पैसे हा निकष ठेवून उमेदवार ठरवला जाणं हे योग्य वाटत नाहीये. त्यांना पैशांच्या पलीकडे जाऊन सुद्धा उमेदवार आपला असावा असं वाटत असतं.
आता उमेदवार ठरण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे उमेदवार ठरवताना राजकीय नेते याचा किती विचार करतील हे आपल्याला पाहावं लागेल. परंतु तुर्तास पूर्वानुभव असं लक्षात घेतला तर असं म्हणावं लागेल की अशा पद्धतीचा विचार फार आदर्शवादी असतो आणि त्याला आदर्शवादाला राजकारणात फारसा असं काही थारा नसतो. त्याच्यामुळे जी प्रॅक्टिकल अडचण आहे राजकीय पक्षांची की ते प्रत्येक उमेदवाराला फंडिंग करू शकत नाही, परंतु त्याला निवडणूक तर लढवायची असते. त्यामुळे त्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे. त्यासाठी त्यांनी किती पैसा खर्च करायचा हा त्याचा प्रश्न आहे. त्यात राजकीय पक्ष कुठच्याही प्रकारची मदत त्याला करत नसतात आणि शेवटी ज्याच्याकडे पैसा आहे तोच उमेदवार होत असतो आणि तोच आपला भावी खासदारही होऊ शकतो. निवडणूक लढवण्यासाठी पैसा हा अनिवार्य असला तरी पैसा सर्व काही आहे हे मात्र बरोबर नाही. राजकीय पक्षांनी पैशांबरोबरच आपला उमेदवार, त्याचं चारित्र्य, त्याचं कर्तृत्व, त्याचा लोकसंग्रह, त्याचा अभ्यास या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपला उमेदवार मतदारांशी कसा संपर्क साधतो, त्यांच्याशी तो कसा बोलतो, त्याची प्रगतीबद्दलची कल्पना काय आहे, तो पुढे जाऊन काय करणार आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या पाहिजेत आणि त्या कन्व्हिन्सिंगली त्यांनी सांगितल्या, लोकांना जर पटल्या तर एखाद वेळेला त्याचा पैसाही कमी खर्च होईल. त्यामुळे एक प्रकारचं आपल्याला जे नेहमी आपण आदर्श उमेदवाराच्या व्याख्या जेव्हा करतो तेव्हा केवळ पैसा माझ्याकडे आहे ह्या जोरावर कुठच्या उमेदवारांनी प्रचार करू नये. पैसा हा लागत असला अगदी तो त्याचा अविभाज्य भाग आहे आणि त्याच्यात काय त्याला कॉम्प्रोमाइज करता येत नाही, त्याची आपण परिस्थिती जाणून घेतली तरी देखील ह्याचा अर्थ असा होत नाही ना की त्यांनी अन्य गोष्टींकडे दुर्लक्ष करावं. की प्रत्येक उमेदवारांनी आपल्या मतदारसंघातल्या समस्यांची एक प्राधान्य यादी करावी. बाबा आपल्या मतदारसंघाचं पुढचं 5 वर्षांचं ब्लू प्रिंट काय असेल, किंवा आपण आतापर्यंत जे काही काम करत आलेलो त्याची मांडणी काय आपण करणार आहोत का, आपण मतदारांशी जेव्हा बोलतो तेव्हा त्यांच्या सूचना, त्यांच्या काही हरकती असतील किंवा त्यांचं काही म्हणणं असेल ह्याचा आपण विचार करतो का, त्यांच्याशी एक डायलॉग आपल्याला साधता येतो का, एक संवाद साधता येतो का. बरेचदा असं होतं की उमेदवार पैशांच्या जोरावर रिंगणात उतरत असल्यामुळे त्यांना या गोष्टींचं महत्त्व वाटत नाही. या निवडणुकीत आमची एकच कळकळीची विनंती आहे सर्व उमेदवारांना की पैसा एक ठराविक पातळीपर्यंत त्याचा उपयोग तुम्ही जरूर करा. तर तुम्ही किती कोणी नाही म्हटलं तरी तुम्हाला तो करावा लागतो, हे सुद्धा सगळे जनता जाणते. परंतु त्याचबरोबर मी उमेदवार म्हणून पुढे जाऊन मतदारसंघासाठी काय काम करणार आहे हे सुद्धा तुम्ही अतिशय ठळकपणे, ठामपणे तुम्हाला सांगता यायला पाहिजे. आणि त्यासाठी त्या दृष्टिकोनातनं तुमचा मतदारांशी संपर्क जो आहे तो प्रभावी ठरला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.